काका या इकडं.
काय?
आंघोळ केली?
होय.
केस विंचरली का?
होय.
टापटीप मध्ये आणू इकडे ये. केस विंचरली का?
नाही त्याची.
कांगवानाचा मग तिची केस विचारतो. काय मामी बरं आहे का? जाताय म्हणायचं आज का राहताय? जाताय का राहताय?
पप्पा, मला येत नाही.
हम्म?
मला विसरू देत नाही.
कोण विचारते अनुज केस? मी ती म्हणते माझ्या हातात दिलाय.
मी.
सर आणू इकडे या. बाईजी माझ्या केस विचारू द्या. लेक आहे माझी, गुणाची लेक आहे माझी, माया करती माझी. है ना अनु? आणतो माझी माया करणार का?
तुम्ही रोज फोन देतो.
रोज फोन देत जाऊ मग तू माया करणार वे? काय अगं आणत्या,
तू आलंच बघली ती.
आणट्या काय म्हणतय? आणट्याला म्हणलं माझी माया करणार का आणट्या? ते म्हणते तुम्ही रोज फोन देत जावा. आता कशी नट्टीवाणी दिसायला लागली माझी लेक. गन लावून ये जावा. ए, ही कांगवा जरा कांगवा ये जावा. कशी पळायला लागली ती बघा, एका मागे एक पळायला लागली ते. अरे हा, थांब.
लागत नाही.
हा, थांब. आणो, का लावते छान तुला, मग मोबाईल देणार नाही तुला. हा हा लावते.
चमकीचा चमकीचा नीट दिसत नाही.
चमकीच नको, लाल लाव, लाल ही. हा लाव छान. आणि आणो हलाय नाही. हा हा ते नको.
काला शियाली ही लावत्या.
हा हा हल नको, छान लावते मग तू छान दिसतीये.
खाली बस.
खाली बस सांडल.
थांब.
थांब, दुसरा एक लावते अजून.
कोणी काढून दे का?
बस झाला, एकच बस झाला की. गपकी. लाव छान लाव माझ्या अनुला एकदम टकाटक. अरे वा, बघ कशी दिसायला लागली, छान छान. तू कोणाची आहे?
पप्पाची.
माझी माया करणार का? आ मी तुला खायला देतो ना, त्या लॉलीपॉप आणलं होतं ना बाई तुला त्या दिवशी,
दोन आले होती.
दोन आणलं होतं. अजून काय आणू?
काय नाही.
आता काय नको तुला? तुला काय खायचं नाही का? बर, तू शाळेला कधी जाणार?
पोरं मारते.
पोरं मारती रे. <laughs> आणि तुझा वाढदिवस कधी आहे? बर्थडे कधी आहे तुझा?
12 तारखेला.
नाही.
12 तारखेला.
फरक फाटते.
फ्रॉक फाटल.
टाकला.
तुझा बर्थडे काय काय आणायचं तुझ्या बर्थडेला?
चाकली.
चॉकलेट. अजून काय आणायचं?
फाटली फरक.
अजून काय आणायचं?
काय नाही.
फुग, फटा केक, आईस केक,
हा. अच्छा आणि फुलभाज्या. फुलभाज्या.
फटाकडी वर उडायची,
फुलभाज्या.
धडाम धड.
पप्पा, फुलभाज्या.
हा, फ्रॉक फाडू नको, फ्रॉक फाडू नको. तुझ्या बर्थडेला कोण कोण येणार आहे?
पुण्याची.
बोल नका.
फुलजे.
पुण्याची कोण?
मामी नाही.
मामी येणार आहे बे. काय म्हणली मामी? बोलली का तुला?
मला काय नाही.
होय.
ते चाटणी.
मग मामा मामीला काय करायचं खायला?
फुटी कांद्यांचा.
नाही नाही, मामा मामीला खायला काय करायचं?
बडी.
खायला काय करायचं?
मटन.
मटन.
<laughs> तू मटणा सूप पिते का? हा, मिठाच पाणी पित नाही ना?
पिती.
किती, एक वाटी आहे ना?
भाकरी.
भाकरी खाती बी. छान आहे, छान आहे. अनुजा नाद करायचा नाही. 12 तारखेला 12/12ला आपल्या अनुचा वाढदिवस आहे. आणि इथं बघा, ही आपली अक्का. अक्को, तू अभ्यास केला का सगळा?
कालच केला.
कालच केला वे.
माझा फक्त वाटाणा फुटाणा थोडा, फक्त थोडा आला.
थोडा राहिलाय. तुझा कायमच कसा थोडा राहतो या?
मी सगळा करते.
सगळा.
मी सगळा करते.
अनुजा चहा प्यायला चालू आहे बघा पोरांचं असं. इकडं बघा अंकिताचं काय चाललंय. अंकिता बसली अभ्यासाला. अंकितानं कंपास गुमवून आली आहे.
अण्णा,
10 रुपये कंपास मधलं गुमवलं तर.
आवाज कमी करा.
आवाज कमी करा, पूर्ण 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 कमी करा. अहो नाही, बाहेर जावा, हे कॉपरेट पडते ह्याला. अंकितानं बघा,
चालू आहे का? हा, बंदच करतो.
अंकितानं बघा बघा कंपास गुमवलंय. कुठं गुमवलं? खरं सांगायचं पाहिजे.
घरी.
घरी गुमवली का तू? खरं सांगायचं. खरं सांगितलं तर तुला नवीन घेणार. तू खरं घरात कुठे गेलं मग? घरात कुठे गेलं?
रात्री होता अभ्यासाला.
मग कुठं आहे? घरात तर कुठे गेलं मग? तू रात्री घेतलं म्हणते, मग आता नाही कंपास, मग कुठे गेलं? आ, कुठे गेलं सांग. तू काल काय का म्हणा, तू शाळेत गुमवलंय.
मी शाळेत गुमवलंच नाही तर.
मग कंपास कुठे गेलं?
बाकी
कुठं कंपास? राहू दे, अभ्यास कर, चल उठ, कंपास हुडक. तू हुडकून धाव. तू खरं सांगायचं, खरं सांगितलं नवीन कंपास आहे. खोटं बोलली तर नाही, खरं बोलली तर मार नाही. आणि खरं खोटं बोलून जर कंपास हितच आहे म्हणली, जर गावला मग मार आहे बघ.
गावलं पाहिजे.
खरं सांगायचं.
आणि गमावलं असलं गमावलं म्हण.
खरं बोलायचं तुला काय म्हणत नाही, नवीन घेऊन येणार. खरं सांग.
गमावलं तर गमावलं म्हणजे.
11 म्हणून तर तुला चान्स आहे. 11 म्हणून तर तुझं उत्तर काय येतं ते बघणार आहे, त्याच्यावर मी निर्णय घेणार आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9.
पण म्या शाळेत शाळेत.
आ काय?
शाळेत शाळेत. शाळेत.
शाळेत विसरलं?
मग कशी म्हणते सकाळी आम्हाला सकाळी चालू.
मग कशी म्हणते? खोटं बोलली आहे ना? खोटं बोलली आहे ना सकाळी? का बरं खोटं बोलली?
हा?
का बरं खोटं बोलली? हा, का बरं खोटं बोलली? का बरं खोटं बोलली बरं?
मार बसते.
मार बसतोय म्हणून.
खोटं बोलायचं नाही.
खोटं बोलाय ना बरं का. 10 रुपये पण त्यातलं काय केलं? खाल्लं. तुला 20 रुपये काल दिले, 10 रुपये काय केलं?
कंपास सगळं पडलं.
अगं, मी 5 रुपये खाल्लं चकी आणि 5 रुपये सरांना दिलं.
हा. हा.
माझ्या हातात पैसे होतं, मग सर म्हणलं पैसे कुठे आहेत? मग मी दिलं.
हा.
आणि 10 रुपये कंपासात ठेवलं.
होय.
हो.
आणि पुन्हा कंपास शाळेत राहिलं का का तिथनं नेलं कोणी?
म्या पुन्हा दप्तरात घातलं होतं आणि खेळायची सुट्टी झालती, पी होता.
शाळेत कोण चोरट पोरग पोरगी आहे का? थांब, मी उद्याला शाळेत येतो. मला शंका आलतीच, शाळेत 100% राहिले, पण तू खोटं बोलली. तू म्हणली घरी आणलं होतं. असं खोटं बोलायचं नाही काय. एवढ्या वेळ तुला माफ आहे. इथून पुढं जर खोटं बोलली, खऱ्याला खरं बोललं तर काय नाही, पण खोटं बोलली जर लय मारणार काय.